नमस्कार, मी नरसिंग भोरे, पाहतात Aarogyadoot News. मित्रांनो, जळगाव रस्त्यावरील गोराडखेडा येथील पीजे गेट परिसरात 26 ऑक्टोबर रोजी एक भीषण अपघात झाला होता. एक कार भरधाव वेगाने जात असताना रस्त्यावर असलेल्या मोठ्या खड्ड्यात पाणी साचल्याने त्या चालकाला तो खड्डा दिसला नाही आणि थेट कार खड्ड्यात आदळली, खड्ड्यातून उधळली आणि समोरून येणाऱ्या ट्रॅव्हल्सवर जाऊन धडकली. या घटनेत मोठं नुकसान झालं आणि जीवितहानी टळली. पण प्रश्न एकच आहे, हा खड्डा वेळेवर बुजवला गेला असता तर हा अपघात झाला असता का? ही बातमी आम्ही 6 दिवसापूर्वी Aarogyadoot Newsवर दाखवली होती, पण दुर्दैवाने जबाबदार यंत्रणा तेव्हा काहीच हलली नाही. मी स्वतः या प्रकरणाचा पाठपुरावा सुरू ठेवला. पहिल्यांदा जबाबदारी असलेल्या अशोक बिल्डर्सना संपर्क केला. त्यांनी सांगितलं, हे आमचं काम नाही. मग प्रश्न केला, मग काम कोणाचं आहे? त्यावर उत्तर आलं, या भागाचं काम सोनाई इन्फ्राकडे आहे. मग आम्ही तीच बातमी सोनाई इन्फ्राला पाठवली, त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सांगितलं 2 दिवसात खड्डे बुजवून. पण 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, खड्डा तसाच. मी पुन्हा फोन केला, तुम्ही अजून किती दिवस थांबणार? एखाद्याचा जीव जायची वाट बघताय का? तेव्हा त्यांनी मेसेज केला, आज संध्याकाळपर्यंत खड्डा बुजवतो. आणि अखेर आज तो खड्डा बुजवण्यात आला. होय, हीच आहे पत्रकारितेची ताकद. एक पत्रकार, एक न्यूजचा आवाज आणि प्रशासन हललं. हा आहे खरा Aarogyadoot Newsचा इफेक्ट. पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो, लोकांचा जीव गेला की मगच हालचाली का होतात? रस्त्यावर खड्डे भरलेले असताना संबंधित ठेकेदार, अधिकारी, इंजिनियर यांना त्यांची जाणीव का होत नाही? आपल्याला जीव वाचवण्यासाठी पत्रकारांनी एवढा संघर्ष करावा लागतो, ही लाजिरवाणी बाब आहे. सरकारने आणि प्रशासनाने अशी दुर्लक्षता थांबवली पाहिजे. प्रत्येक रस्त्याची जबाबदारी ठेकेदारांनी वेळेवर पार पाडली पाहिजे, कारण एखादा जीव गेला की मग उपाय करणं हा उपाय नाही. अखेर पत्रकार म्हणून समाधान आहे, आपण लढलो, आवाज उठवला आणि आज तो खड्डा बुजवला गेला. नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण इथं आलेलो आहोत गोराडखेड्याजवळ ते पीजी गट आहे. ह्याच ठिकाणी एवढा मोठा अपघात झाला होता कार आणि ट्रॅव्हलचा ह्याच ठिकाणी. आणि हे जे मी तुम्हाला दाखवतोय ना, हे दिसतंय ना सगळं, ह्या ठिकाणी मोठा खड्डा होता. हे या ठिकाणी हा दिसतोय ना, हा एकदम मोठा खड्डा होता या ठिकाणी. आणि इथे या खड्डा असल्यामुळे इकडून येणारे जे कार होते ना, त्या कारवाल्याला अंदाज आला नाहीये की इथं किती मोठा खड्डा आहे, ते पाण्याने भरलेला होता. त्याला अंदाज न आल्यामुळे या खड्ड्यामध्ये गाडी आदळली आणि जोरात तिकडून समोरून येणाऱ्या ट्रॅव्हल्सवर जाऊन आदळली ती आणि त्या ट्रॅव्हल्स वाल्याचाही चाक फुटला आणि ह्या कारवाल्याचं अक्षरशः म्हणजे चक्का चूर झाला. ह्याच्यानंतर आम्ही ह्या ठिकाणीच बातमी घ्यायला आलो की एवढा मोठा खड्डा आहे, हे ठेकेदाराची जबाबदारी आहे, त्यांनी इथं खड्डा का बुजवला नाहीये? रोडवर ज्यांनी सरळ साफ केलेलं नाही या ठिकाणी, म्हणजे असाच ढिगारा टाकून गेलेला आहे. एवढं ते बेजबाबदार काम करत आहेत. आणि त्यांना आणि असं तर वाटतंय ह्या ठिकाणी जर घटना घडल्या ना, काही जीवितहानी झाली ना, त्या ठेकेदाराच्याच घरी घेऊन झालं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, किती बेजबाबदार काम आहे बघा ना तुम्ही. आता तुम्हाला मी दाखवू शकतो, हे रोडवर बघा, रोडवर टाकून गेलेलं आहे आणि साफ केलेलं नाहीये. मग घटना का होणार नाहीये? म्हणजे बेजबाबदारपणा ते काम करत आहेत. याच रोडवरून शासन जात आहे, याच रोडवरून ठेकेदार जात आहेत, तरीही ते यांना खड्डे दिसत नसतील का? आम्ही बातमी टाकायची, मग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचं, जीव जायचा, त्याच्यानंतर तुम्ही खड्डे बुजवायचे. असं करू नका. असे अनेक खड्डे, अनेक रस्ते कुठे जर असतील तर तुम्ही त्या ठिकाणी खड्डे बुजवले पाहिजे घटना होण्याच्या अगोदर. तर मी परत ठेकेदारांना सांगतोय की असे जर खड्डे पडले असतील तर असं बुजवत जा, एवढा दिवस लावू नका, घटना होईल याची वाट बघू नका. आणि परत तुम्हाला सांगतोय, हे असं रस्त्यावर तुम्ही टाकलात, हे सुद्धा साफ झालं पाहिजे. धन्यवाद. हीच खरी पत्रकारिता, हीच खरी जबाबदारी आणि हा आहे आरोग्यदूत न्यूजचा इफेक्ट. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Aarogyadoot News चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.